नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fruitful recipes. आज आपण बनवणार आहोत मस्तपैकी गावरान बेत. त्यामध्ये आहे मेथीची भाजी आणि बाजरीची भाकरी. मेथीची भाजी बनवण्यासाठी लागणारे साहित्य: स्वच्छ धुवून घेतलेली मेथी, दोन कापलेले कांदे, हिरवी मिरची, लसूण याचं वाटण. तर इथे आपण करत आहोत फोडणीची तयारी. आता हे एक पळी यामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान तापलेलं आहे, यामध्ये मी घालते आहे जिरं. जिरं छान झालं की यामध्ये घालायचा आहे आपल्याला कांदा. कांदा छान तेलामध्ये परतवून घ्यायचा. कांदा तेलामध्ये थोडा झाला की लगेच आपल्याला हिरव्या मिरचीचं वाटण घालायचं आहे. त्याला सुद्धा तेलामध्ये छान परतवून घ्यायचं. तर तेलामध्ये कांदा आणि मिरची छान झालेली आहे. आता आपल्याला मेथीची भाजी यावरती घालायची आहे. तर मेथीची भाजी मी घालून घेत आहे. मेथीची भाजी एक मिनिट वाफवून झाली की त्यानंतर आपण मेथीच्या भाजीमध्ये मीठ घालणार आहोत. तरी तुम्ही इथे बघू शकता मेथीची भाजी हलकीशी वाफवलेली आहे. आता आपण यावरती अर्धा चमचा मीठ घालून घेणार आहोत. मीठ सगळ्या भाजीला लागेल असं ही भाजी आपल्याला परतवून घ्यायची आहे. आता ही भाजी आपण पाच मिनिटं शिजू देणार आहोत. तोपर्यंत आपण भाकरी करायला घेऊया. इथे मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. आता ह्याची आपण भाकर टाकून घेणार आहोत. तर भाकरीचं पीठ मी मळून घेत आहे.
तर भाकरीचं पीठ अशा पद्धतीने जर मळलं तर भाकरी करायला सोपी जाते, उलत नाही. तर भाकरीच्या उंड्याला आपल्याला असं गोल हाताने करून घ्यायचं आहे, म्हणजे भाकरी करायला सोपी जाते. आता भाकरी आपण थापून घेणार आहोत. तर इथे भाकर तयार आहे. आता आपण हिला तव्यावर टाकून घेणार आहोत भाजण्यासाठी. तर अशा पद्धतीने भाकरी तव्यावर टाकून घ्यायची. भाकरीच्या वरच्या बाजूला आपल्याला अशा पद्धतीने पाणी लावून घ्यायचं आहे. तर भाकरी आपण उलटून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण पूर्ण भाकर भाजून घेणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता भाजी मी पाच ते दहा मिनिटं मस्त शिजवून घेतली आहे. आता भाजीला मी भाकरीसोबत मस्त सर्व करणार आहे. तयार आहे हिरव्या मिरचीतली मेथीची भाजी आणि बाजरीची भाकरी. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मस्त गावरान बेत दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Fruitful recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खा आणि मज्जा करा.